शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज तारीख आहे 5 जानेवारी, 5 फेब्रुवारी 2025. तर आज आपल्या इथे आंब्याच्या बागेला भेट देण्यासाठी जतवरून डॉक्टर साहेब आणि काका इथं आले आहेत. तर इथं आल्यानंतर अगोदर त्यांची ओळख करून घेऊया आणि इथं आल्यानंतर त्यांना आज ज्या काही गोष्टी बघायला मिळाल्या ते त्यांच्याकडून आपण ऐकूया. सर नमस्कार.
नमस्कार.
प्रथम आपलं नाव सांगा.
माझं नाव अण्णासाहेब परगोंडा तुळजानावर, राहणार जत. मी जत येथे सिनियर डॉक्टर आहे, सध्या MBB झालो आहे. आणि तिथं मी जनरल प्रॅक्टिस करतो. त्यासोबतच आमच्या गावामध्ये एक शेती आवड म्हणून एक शेती करतो मी. आणि आता सध्या आंब्याची लागवड केली आहे आणि त्यांचा सल्ला घेण्यासाठी मी इथं आलेलो आहे सध्या.
बरं काका, आपलं नाव सांगा.
सुधराय कल्लप्पा नागराळे, राहणार उंटवाडी. मी सर्व्हिसला होतो, आता रिटायर झालो आहे. 11 एकर जमीन आहे, एक 3 एकर ऊस लावला आहे, बाकी किरकोळ पिकं काढतो मी. मी माझा मित्र डॉक्टर तुळजा त्यांना माहीत नसल्यामुळं त्यांना मी इकडं सुरज आवताडेकडे घेऊन आलो.
घेऊन आलाय. तर आता हे डॉक्टर साहेब म्हणजे हे स्वतः पेशंट डॉक्टर आहेत आणि काकांनी ह्या माझा रेफरन्स त्यांना इथं तुम्हाला दिला होता.
हो, बरोबर.
तर तुमची आता 1800 झाडं आहेत, आंब्याची लागवड केली आहे.
बरोबर.
तर आज तुम्हाला इथं आल्यानंतर, तर इथे येऊन जवळ तास दीड तास कमीत कमी झाला असावा.
हां, बरोबर.
इथं आल्यानंतर तुम्हाला काय काय गोष्टी बघायला मिळाल्या?
पहिला म्हणजे झाडाची जी हे लागण आहे, लागण व्यवस्थितपणे झाडं लावलेले आहेत आणि झाडाचे जे हे आहे, ग्रोथ आहे, वाढ आहे, ते सुंदर वाढ झालेलं आहे. आणि झाडं आम्हाला 2-2.5 वर्ष झाडं म्हणजे अगदी प्रेक्षणीय असं झाडं झालेले आहेत. कळलं का? आणि फ्लॉवरिंग स्टेजमध्ये झाडं आहेत सध्या हे. आणि सुंदर वाटलं आम्हाला इथे बघून ते.
सेटिंग वगैरे कसे?
सेटिंग, सगळं सेटिंग वगैरे व्यवस्थित सुंदर झाले.
बर, आता आल्यानंतर बऱ्याचपैकी तुम्हाला माहिती मिळाली किंवा तुम्ही आता मला आधी फोटो दाखवले ते ड्रिप केलेल्या किंवा त्यात काय काय सुधारणा तुम्हाला?
हो. हो हो बरोबर आहे. नाही, सुधार म्हणजे कसं, आम्ही आमच्या झाडांना दोन लाईनी आम्ही ते ड्रीपच्या डबल लाईन टाकल्या होत्या.
डबल लाईन टाकले होते.
ते थोडंसं आमच्याकडं ह्यांच्याकडून मिळालं, माहिती मिळाली की दोन ड्रीप का जरूर नाही, एक ड्रीपच्या वर चालतं. मग ते आम्ही एकदा एकदा सुधार करून, आणि दुसरं म्हणजे मल्चिंगचं.
मल्चिंगचं.
आम्ही किंवा आमच्या बागेमध्ये आम्ही मल्चिंग केलंच नाही, त्यामुळे आम्ही बायकाकडून ते खुरपणी करून घेत होतो आणि भरपूर पैसा त्याचा होत लागतो. त्यामुळे आता ते मल्चिंगचे एक त्याने जे हे सांगितलं ते फार सुंदर आहे. मल्चिंग करायला पाहिजे पहिल्यापासूनच.
केलं पाहिजे.
हां.
त्याचं बटन आवाज फक्त बंद करा तुमच्या मोबाईलला, उचलू नका. हा, आणि आता मल्चिंगचं मी तुम्हाला मगाशी केलेलं दाखवलं आणि आता रिझल्ट पण दाखवला. तुम्हाला काय काय वाटलं मल्चिंगमुळे?
मल्चिंगमुळे त्या का खाली आता जमिनीमध्ये जमीन भुसभुशीत राहते. दुसरी म्हणजे गांडूळाचं हे जे प्रमाण वाढले आणि रूट्स आहेत ना, मुळ्या आहेत, मुळ्या सुंदर मुळ्या जे वाढलेल्या आहेत, पसरलेल्या सगळीकडं आणि गवत अजिबात उगवलेलं नाही झाडाखाली वगैरे असं.
दिसलं तुम्ही इथं त्यानंतर तुम्हाला तो वाढीसाठी मी एक किट दिलं. ते किट मी स्वतः पण ते वापरलंय, ते तुम्हाला दाखवलं पण वापरलेलं.
हो हो हो
आणि सरांना सांगितलं की सरांनी मला दाखवलं अगोदर फोटोवर दाखवले, त्यांची 1800 झाड आहेत. मी त्यांना म्हटलं नाही की तुम्ही 1800 18 झाडाला ट्रीटमेंट घ्या. त्यांना फक्त आपण निम्म्या 900 झाडांनाच फक्त एक किट त्यांना सोडायला दिलेलं आहे आणि त्यांना सांगितलं तुम्ही रिझल्ट घ्या, 10, 12, 15 दिवसात रिझल्ट घ्या आणि त्यानंतर बाकी झाडाला सोडायचं की न सोडायचं तो परत आपण ठरवू शकतो.
हो हो.
शिवाय ड्रीपच्या, कारण की ज्यावेळेस तुम्ही तर रोपं XYZ ठिकून आणले असतील, पण त्यावेळेस तुम्हाला त्या ज्या डिटेल माहिती आहे, जसं तुम्हाला मी लागवडीची दाखवली माहिती किंवा ड्रीपची, ती गोष्ट त्यावेळेस मिळाली होती का?
हां, हां. नाही नाही नाही, त्यावेळेला आम्हाला ते एवढं व्यवस्थित आम्हाला काय गायडन्स नव्हतं.
गायडन्स तुम्हाला मिळालं नव्हतं. मग म्हणून आपण प्रत्येक शेतकऱ्याला सांगतो की तुम्हाला ज्यावेळेस आपल्याकडे रोपं खरेदी करायची आहेत, तुम्ही तर प्रत्यक्षात या, संपूर्ण माहिती घ्या. आज सरांनी रोपं आणून लावली, रोपं लावताना त्यांनी डबल लाईन टाकली, चार ड्रिपर टाकले, त्यांची जमीन आहे म्हणजे माडाण पद्धतीत त्यांनी काळी माती भरली.
हो.
आता पाण्याचं प्रमाण खूप जास्त होतं, लवकर वापसा येत नाही.
जास्त.
म्हणजे इथं डबल लाईनचा एक खर्च सुरुवातीला वाया गेला.
वाया गेला, हो.
किंवा तुम्ही ड्रिपर सांगितले, झाडापासून दोन्हीकडे लांब लांब ड्रिपर आपला रूट झोन झाडाच्या बुडात असतो आणि जर त्याच्या झाडापासून 2 फुटा सुरुवातीला जर पाणी दिलं, खत दिलं, तर ते वाया जातं.
लांब लांब टाकले. वाया गेलं ते.
मग अशा बऱ्याच साऱ्या गोष्टी आहेत ज्या आपण सांगतो की तुम्ही इथे या, प्रत्यक्षात प्लॉट बघा आणि त्यानंतर पुढचं नियोजन करा. तर एकंदरीत तुम्हाला आमचे जे नियोजन आहे, म्हणजे सई अग्रो सर्व्हिसेस रिलेटेड जे आहे, दुकानात असेल किंवा कसं वाटलं?
नाही, अगदी पद्धतशीर आहे. पद्धतशीर आहे. शेतकरी यांच्याकडे बघून जे पाहणी करण्यासारखं आहे आणि त्यांचं ज्ञान सुद्धा त्या माणसात भरपूर आहे. तुम्ही भेट द्यायला काही हरकत त्यांच्याकडनं तुम्ही शिकून घ्यायला हरकत काही काही गोष्टी आहेत तिथं.
हरकत नाही.
कारण आपण शेतकरी काय करतो, एकदम जाऊन कोणी झाडं लावून लावतो आणि त्याचं गुंतागुंत काय पुढं आपल्याला कळत नाही.
कळत नाही.
ते प्रत्यक्ष येऊन तुम्ही पाहणी करून त्यांच्याकडे गायडन्स काउन्सिलिंग करून घ्यायला काय हरकत नाही.
हरकत नाही. काका, तुम्हाला काय म्हणायचं?
एकंदरीत आम्ही तुमच्या कामात पूर्ण समाधानी आहोत.
पूर्ण समाधानी.
समाधानी.
हा, जरी का अजून काय सजेशन वगैरे तुम्हाला काय द्यायचं असेल तर?
ज्या वेळेला आम्हाला सजेशन लागेल तेव्हा समक्ष भेटू. माझा मित्र तो डॉक्टर घेऊन येतो मी.
बरं बरं चालेल. तर आमच्या विश्वास दाखवून तुम्ही आज इथे एवढं लांबून इथं आला, त्याबद्दल तुमचे धन्यवाद. आणि तुमची जी काय 18 झाडांची लागवड आहे ते चांगली व्हावी यासाठी शुभेच्छा आणि नक्की गायडन्स आपल्याला मिळेल याची ग्वाही देतो. नमस्कार.
नमस्कार.